भारताच्या स्वातंत्र्याकरता प्रथम सशस्त्र क्रांतीचे स्वप्न पाहणारे आद्य क्रांतीवीर उमाजी राजे नाईक यांची जयंती आज पारगाव मंगरुळ, तालुका जुन्नर येथील ग्रामपंचायत कार्यालयात उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमप्रसंगी पारगावचे माजी सरपंच संभाजी चव्हाण, माजी उपसरपंच रामदास तट्टू गोपनेसर यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजन प्रसंगी आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक महिला संघटनेच्या जिल्हाध्यक्ष सरिता चव्हाण, सरपंच रेश्मा बोरकर, जयमल्हार क्रांती संघटना तालुका अध्यक्ष गोपने सर, दिलीप पाटील, निलेश चव्हाण, आदित्य चव्हाण, ओंकार चव्हाण, दीपक चव्हाण, राहुल गफले, मनीषा जाधव, अर्चना डुकरे, गणेश चव्हाण, रमेश गफले, नितीन जाधव, चंद्रकांत बोडरे, राजू चव्हाण, काळूराम चव्हाण, दिलीप भंडलकर, पांडुरंग चव्हाण, विशाल चव्हाण, तुषार चव्हाण, दीपाली चव्हाण, मीराबाई वाळुंज, कृष्णा चव्हाण, विकास बोटकर, जय मल्हार क्रांती संघटना, जयराजे उमाजी नाईक संस्थेचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपलाआवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
जयंत्या आपण भरपूर साजऱ्या करतो, पण त्या साजऱ्या करण्यामागं काही तशी कारणं आहेत. म्हणून आपण या देशामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रांतामध्ये वेगळ्या वेगळ्या लोकांच्या, ज्यांचं जिथं कार्य आहे त्या त्या विभागामध्ये त्या त्या लोकांच्या, थोर लोकांच्या जयंत्या आपण साजऱ्या करतो. तर त्या का साजऱ्या करतो सर? त्या काळी त्यांच्या कार्यकाळामध्ये ह्या लोकांनी समाजासाठी, आता रामदास सांगत तसं समाजासाठी उत्तुंग असं कार्य केलेलं आहे आणि त्या कार्याची दखल किंवा ते कार्य पुढं आपल्यासारख्या तरुणांनी किंवा समाजातील सर्व स्तरातल्या लोकांनी त्यांचं कार्य पुढं नेण्यासाठी त्यांचे ते जसे वागले, त्यांनी जसं समाजासाठी वेळ देऊन समाजासाठी चांगलं कार्य केलं, म्हणूनच त्यांच्या जयंत्या आपण साजऱ्या करतो. मग आपणही लोकांच्या स्मरणात राहावं पुढं असं कोणाला जर वाटत असेल सर, तर त्यांनीही त्यांच्या काळामध्ये त्यांनी जसं कार्य चांगलं केलेलं आहे तसं कार्य आपल्याही सगळ्यांच्या हातून व्हावं आणि आपण त्याच्यासाठी प्रयत्न करावे.